नमस्कार. इयत्ता दहावी गणित भाग एक महत्त्वाचे चार गुणाचे प्रश्न मार्च दोन हजार पंचवीससाठी सराव प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. एका आयताकृती मैदानाचे क्षेत्रफळ चारशे वीस मीटर वर्ग आहे. समजा त्याची लांबी सात मीटरने वाढवली व रुंदी पाच मीटरने कमी केली तर क्षेत्रफळ कायम राहते. तर त्या मैदानाची लांबी व रुंदी काढा. तीन क्रमागत समनैसर्गिक संख्या अशा आहेत की सर्वात लहान संख्येचा वर्ग आणि उरलेल्या दोन संख्यांचा गुणाकार यांची बेरीज दोनशे सत्याहत्तर आहे, तर त्या संख्या शोधा. एका काटकोन त्रिकोणाची उंची ही त्याच्या पायापेक्षा एकोणपन्नास सेंटीमीटरने जास्त आहे. त्याचे क्षेत्रफळ तीनशे तीस सेंटीमीटर आहे. त्या चौकोनाच्या त्या त्रिकोणाच्या कर्णाची लांबी काढा. पुढचा प्रश्न आहे, एका कारचा वेग ताशी दहा किलोमीटरने कमी केला असता ती तीनशे किलोमीटर अंतर पूर्वीपेक्षा एक तास जास्त वेळात कापते, तर त्या कारचा पूर्वीचा वेग काढा. एका जहाजाचा संथ पाण्यातील वेग ताशी बारा किलोमीटर आहे. ते जहाज प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने छत्तीस किलोमीटर जाऊन पुन्हा प्रवाहाच्या दिशेने मूळ ठिकाणी सहा तास चोवीस मिनिटांनी पोहोचते. प्रवाहाचा वेग काढा. प्रवाहाचा वेग हा जहाजाच्या वेगापेक्षा कमी आहे. एका आयताकृती शेताची लांबी ही तिच्या रुंदीच्या दुपटीपेक्षा दहा मीटरने जास्त आहे. तिचा कर्ण हा तिच्या लांबीपेक्षा पाच मीटरने मोठा आहे, तर शेताचे क्षेत्रफळ ठरवा. एक काटकोन त्रिकोणाची परिमिती चाळीस सेंटीमीटर असून त्याच्या काटकोन करणाऱ्या बाजूमधील फरक सात सेंटीमीटर आहे, तर त्याच्या बाजू काढा. एका आयताकृती शेताचे क्षेत्रफळ चार हजार मीटर आणि परिमिती दोनशे साठ मीटर आहे, तर शेताची लांबी व रुंदी काढा. चार क्रमागत नैसर्गिक संख्यांचा गुणाकार पाच हजार चाळीस आहे, तर त्या संख्या काढा. समभुज चौकोनाचा एक कर्ण दुसऱ्या कर्णापेक्षा चार सेंटीमीटरने मोठा आहे. जर चौकोनाचे क्षेत्रफळ शहाण्णव चौरस सेंटीमीटर असेल तर चौकोनाच्या प्रत्येक बाजूची लांबी किती?
एक माणूस सायकलने वाऱ्याच्या दिशेने साठ किलोमीटर प्रवास करतो व पुन्हा प्रवास आरंभ केलेल्या स्थानावर आठ तासात परत येतो. जर वाऱ्याचा वेग ताशी दहा किलोमीटर असेल तर सायकलचा ताशी वेग काढा. एक कार दोनशे चाळीस किलोमीटर अंतर एका ठराविक वेगाने कापते. जर कारचा ताशी वेग वीस किलोमीटरने वाढवला तर तेच अंतर कापण्यासाठी त्याला दोन तास कमी लागतात, तर कारचा ताशी वेग काढा. एका ठिकाणाहून सकाळी सात वाजता ए ही व्यक्ती उत्तरेकडे ताशी पाच किलोमीटर वेगाने चालायला सुरुवात करते. त्यानंतर एका तासाने बी ही व्यक्ती त्याच ठिकाणाहून पूर्वेकडे सायकलने ताशी सोळा किलोमीटर या वेगाने जाण्यास सुरुवात करते. किती वेळानंतर ते दोघे एकमेकापासून बावन्न किलोमीटर अंतरावर असतील? आयताची लांबी दोन सेंटीमीटरने कमी केली आणि रुंदी दोनने वाढवली असता आयताचे क्षेत्रफळ वीस सेंटीमीटरने वाढते. जर त्याची लांबी एक सेंटीमीटरने वाढवली व रुंदी दोन सेंटीमीटरने कमी केली असता त्याचे क्षेत्रफळ अडतीस सेंटीमीटरने कमी होते. आयताची लांबी व रुंदी काढा. ए आणि बी या दोन नळांनी एक पोहण्याचा तलाव भरण्यास पंधरा तास लागतात. हे दोन नळ बारा तास चालू ठेवल्यानंतर हा नळ बंद केला. त्यानंतर तो पोहण्याचा तलाव भरण्यासाठी आणखी चार तास लागले. यावरून त्या प्रत्येक नळाने तो तलाव भरण्यास किती तास लागतील ते काढा. एका गाडीने पाचशे पंचावन्न किलोमीटर प्रवासाचा काही भाग ताशी साठ किलोमीटर वेगाने पार केला. नंतर गाडीचा वेग ताशी पंधरा किलोमीटर वा वाढत आलेला प्रवास पूर्ण केला. जर एकूण आठ तासात त्याने प्रवास पूर्ण केला असेल तर ताशी साठ किलोमीटर या वेगाने गाडीने किती किलोमीटर प्रवास केला व त्यासाठी त्या गाडीला किती वेळ लागला? एक गाडी काही अंतर एक समान वेगाने पार करते. जर गाडीचा वेग ताशी पंधरा किलोमीटर एवढा वाढवला असता तर तेच अंतर पार करण्यासाठी गाडीला दोन तास कमी लागले असते आणि जर गाडीचा वेग ताशी पाच किलोमीटर एवढा कमी केला असता तर तेच अंतर पार करण्यासाठी गाडीला एक तास जास्त लागला असता, तर गाडीने किती अंतर कापले? दोन चार पाच सात नऊ या अंकापासून पुनरावृत्ती न करता दोन्ही अंकी समसंख्या तयार होण्याची संभाव्यता काढा. तसेच दोन अंकी संख्या तीनच्या पटीत असण्याची संभाव्यता काढा.
एक तीन अंकी नैसर्गिक संख्येत अंक हे अंकगणिती श्रेणीमध्ये आहेत, तसेच त्या संख्येतील अंकाची बेरीज अठरा आहे. या संख्येतील अंकाचा क्रम उलट केला असता मिळणारी संख्या ही मूळ संख्येपेक्षा पाचशे चौऱ्याण्णवने लहान आहे. मूळ संख्या शोधा. उत्तर संख्येत समजा त्या संख्येचा एकक स्थानचा अंक ए वजा डी, दशक स्थानचा अंक आणि शत ए आणि शतक स्थानचा अंक ए अधिक डी आहे. एक माणूस कर्जावर घेतलेल्या दोन हजार रुपयाची व त्यावरील तीनशे चाळीस रुपये व्याजाची बारा हप्त्यात परतफेड करतो. त्याला प्रत्येक परतफेडीच्या वेळी दहा रुपये कमी भरावे लागतात. तर त्याला पहिल्या हप्त्यात व शेवटच्या हप्त्यात अनुक्रमे किती रक्कम भरावी लागेल? एक माणूस तीन हजार दोनशे पन्नास रुपये कर्जाची परतफेड करण्यासाठी पहिल्या महिन्यात तीनशे पाच रुपये भरतो. त्यानंतर त्याला दरमहा अगोदरच्या महिन्यात भरलेल्या रकमेपेक्षा पंधरा रुपये कमी भरावे लागतात. तर त्या माणसाचा कर्जाची परतफेड करण्यासाठी किती महिने लागतील? नळाच्या दोन्ही तोट्या चालू ठेवल्यास एक हौद सहा मिनिटात भरतो. जर एका तोटीला स्वतंत्रपणे हौद भरण्यास दुसऱ्यापेक्षा पाच मिनिटे जास्त लागत असतील तर दोन्ही तोट्यांना स्वतंत्रपणे हौद भरण्यास किती वेळ लागतो? एका काटकोन चौकोनाची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा एकने जास्त आहे. जर त्याची रुंदी दुप्पट केली आणि लांबी चार सेंटीमीटरने कमी केली तर त्याची क्षेत्रफळे सारखीच राहतात. तर दिलेल्या काटकोन चौकोनाची मापे काढा. एका वर्तुळाची त्रिज्या ही दुसऱ्या वर्तुळाच्या त्रिज्येपेक्षा तीन मीटरने जास्त आहे. जर त्यांच्या क्षेत्रफळांची बेरीज एकोणनव्वद मीटर वर्ग असेल तर दोन्ही वर्तुळांच्या त्रिज्या काढा. चार क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार पाच हजार चाळीस आहे, तर त्या संख्या कोणत्या? पाच, नऊ, अकरा, सत्तावीस यात दिलेल्या चार संख्या आहेत. अशी संख्या शोधा की जी यापैकी पहिल्या तीन संख्यांमध्ये मिळवली व तिची दुप्पट चौथ्या संख्येतून वजा केली तर येणाऱ्या चार संख्या प्रमाणात असतात. एका सुषम षटकोनाची बाजू दुसऱ्या सुषम षटकोनाच्या बाजूपेक्षा एकने मोठे आहे. जर त्यांच्या क्षेत्रफळांचा गुणाकार दोनशे त्रेचाळीस असेल तर दोन्ही नियमित षटकोनांच्या बाजू किती? एका माणसाने ठराविक मासिक पगार व निश्चित वार्षिक वेळ अस वाढ असलेली नोकरी सुरू केली. जर त्याचा पगार चार वर्षानंतर पंधराशे रुपये व दहा वर्षानंतर अठराशे रुपये होत असेल तर त्याच्या सुरुवातीचा पगार व वार्षिक वाढ काढा. एक दोन अंकी संख्या आणि त्यातील अंकाची अदलाबदल करून आलेली संख्या यांची बेरीज एकशे एकवीस आहे. जर एकक स्थानचा अंक हा दशक स्थानच्या अंकापेक्षा पाचने मोठा असेल तर ती संख्या कोणती? धन्यवाद.